श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वतःला बदलायचे असेल तर या 10 ठिकाणी शांत रहा. जेव्हा एखादी व्यक्ती स्वामी महाराजांच्या सहवासात सामील होते तेव्हा स्वामी सर्वात प्रथम त्या व्यक्तीला शांत राहण्यास सांगायचे. कुठल्याही समस्येवर शांत राहणे हाच एक उपाय आहे असे स्वामी नेहमी म्हणायचे. आजच्या जमान्यात सगळीकडे गोंगाट, गोंधळ आणि धावपळ आहे. त्यामुळे मनात तणाव निर्माण होणे स्वाभाविक आहे. अशा परिस्थितीत तुम्ही जर दररोज काही काळ शांत राहण्याचा सराव केला तर ते तुमचा तणाव निर्माण करणाऱ्या हार्मोन्सची पातळी कमी करते. त्यामुळे तुमचे मन शांत होते, रागावर नियंत्रण राहते, तणाव वाढवणाऱ्या हार्मोन्सवर नियंत्रण राहते. म्हणून काही काळ शांत राहण्याचा सराव करणे अत्यंत गरजेचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की कोणत्या प्रसंगी आपण शांत राहावे आणि कोणत्या प्रसंगी बोलावे, त्याचबरोबर शांत राहून आपल्याला कोणता बदल होऊ शकतो हे सुद्धा पाहणार आहोत. मित्रांनो, संध्याकाळची वेळ होती. गुरु आपल्या शिष्यांसोबत बोलतात आणि म्हणतात, उद्या सकाळी सर्वांनी नदीत स्नान करून ताबडतोब आमच्या झोपडीसमोर हजर व्हावे. प्रत्येकाला प्रश्न पडतो, आपण काही चूक केली का? शिष्यांना असेच वाटते. थोडा वेळ विचार करून गुरु काहीतरी चांगले सांगणार असतील असा विचार करून प्रत्येकजण रात्री योग्य वेळेस झोपी जातो आणि सकाळी उठल्यानंतर नदीत स्नान करून सर्वजण गुरुजींकडे परत जातात. गुरु म्हणतात, आज मी तुम्हाला मौन राहण्याचे फायदे सांगणार आहे. गुरु म्हणतात, 10 प्रसंग जिथे मौन राहणे फायदेशीर आणि बोलणे हानिकारक आहे. गुरुजी म्हणतात, या 10 प्रसंगी तुम्ही शांत झाला तर तुम्हाला आयुष्यात हवी ती गोष्ट मिळेल. जास्त बोलणे, गप्प राहणे म्हणजेच अति पाऊस किंवा अति सूर्यप्रकाश दोन्ही समस्या निर्माण करतात. तसे विनाकारण बोलण्याने खूप नुकसान होते असे देखील गुरु म्हणतात. हा पहिला प्रसंग आहे जिथे माणसाने मौन बाळगावे आणि कामाशिवाय बोलू नये. गुरु म्हणाले, तुमच्या बोलण्यात काही तथ्य नसेल तर गप्प बसलेले बरे. शांत बसल्याने मेंदूमध्ये नवीन पेशी तयार होतात आणि यामुळे ज्ञान वाढते. बोलणे तेव्हाच योग्य असते जेव्हा तुम्हाला एखाद्या गोष्टीची पूर्ण माहिती असते. तुम्ही कधीही तथ्य नसताना किंवा कोणतेही कारण नसताना बोललात तर तिथे तुमची खिल्ली उडवली जाते. तुमच्याकडे पुरेशी माहिती नसेल तर अशा ठिकाणी बोललेल्या वेळी तुमची चेष्टा होईल, पण लोकांचा तुमच्यावरील विश्वास देखील उडेल. म्हणूनच अशा ठिकाणी शांत राहा जिथे तुम्हाला काय बोलावे काय नाही हे कळत नाही. बराच वेळा असे होते की लोक विचार करतात जे प्रत्येक ठिकाणी विनाकारण बोलू लागतात. काय बोलावे तेच कळत नाही, पण तरीही बोलत राहतात आणि नंतर ते गेल्यावर इतर लोक त्यांची चेष्टा करतात. तुम्हाला त्याबद्दल चांगले ज्ञान असल्याशिवाय, त्याबद्दल चांगली माहिती असल्याशिवाय तिथे बोलू नये. त्यामुळे तिथे गप्प राहण्यातच शहाणपणा आहे, असे गुरु म्हणाले. आता दुसरा प्रसंग. दुसरा प्रसंग असा आहे, गुरु म्हणाले जिथे मौन राहावे. तुमचे शब्द एखाद्याला मानसिक त्रास देत असतील त्यांना शब्दांनी दुखवू नका. त्यामुळे तिथं शांत बसावं. दुर्बल व्यक्तीबद्दल काहीही बोलू नये. दुर्बल व्यक्तीला अजून कमकुवत करण्यात काही मजा नसते. उलट कमकुवत व्यक्तीला साथ देण्यात मजा असते. त्यामुळे तुम्ही महान व्हाल. अनेक वेळा असे घडते की काही लोक आपल्यापेक्षा लहान असलेल्या व्यक्तीबद्दल खूपच वाईट बोलत असतात आणि समोरची व्यक्ती तुमच्यापेक्षा खालच्या पदावर आहे, तो तुम्हाला काहीही बोलणार नाही, पण तुम्ही त्याच्या डोळ्यात नेहमी राहसाल. हे शक्य आहे की उद्या तो देखील तुमच्यापेक्षा उच्च पदावर जाईल, तेव्हा तो तुम्हाला तुमच्यापेक्षा वरच्या पदावर गेल्यावर नक्कीच त्याची परतफेड करेल. एखाद्याचा अपमान करून तुम्ही महान होऊ शकत नाही. जर तुम्हाला महान व्हायचे असेल तर स्वतःच्या कर्तृत्वावर व्हा. लोकांचा आदर करायला शिका आणि त्याचवेळी मोठ्या लोकांचा आदर करायला हवा. लोकांनी असे वाटले पाहिजे की जर उद्धटपणे बोलले आणि समोरच्या व्यक्तीला खाली आणण्याचा प्रयत्न केला तर तो मोठा होईल. पण ही गोष्ट चुकीची आहे. तुम्ही मोठे होण्याऐवजी त्यांच्या नजरेत छोटे राहाल. गुरु पुढे म्हणाले, शिष्यांनो, जेव्हा बोलता तेव्हा आदराने बोला, जेणेकरून लोकांना तुमचे म्हणणे आवडेल. बोलताना भाऊ, ताई, काका, मित्रा इत्यादी शब्दांचा वापर करा. यामुळे तुमची प्रतिष्ठा नक्कीच वाढेल आणि तुम्ही लोकांच्या नजरेत एक समजदार व्यक्तिमत्व असलेली व्यक्ती बनाल. 3. गुरु पुढे म्हणाले, तिसरा प्रसंग जेव्हा तुमच्या जवळची खास व्यक्ती तुमच्यावर रागवते, तुमचा अपमान करते, तेव्हा तुम्ही गप्प राहावे, जेणेकरून समोरच्या व्यक्तीला फुगा फुटून जाईल आणि तुम्ही बरोबर असाल व त्याची अजिबात माफी मागू नका.
गप्प रहा, योग्य वेळीची वाट पहा. तो स्वतः तुमची माफी मागेल जेव्हा त्याची चूक त्याला कळेल. गुरु पुढे म्हणतात की तुमचा एखादा नातेवाईक तुमच्यावर रागवला असेल, त्यावेळी तुम्ही शांत असाल तर ते आदराचे लक्षण आहे. यावेळी कोणीही लहान किंवा मोठा नाही. जर तुम्हाला राग येत असेल तर तुम्ही कोणाचाही अनादर न करता तेथून निघून जाऊ शकता किंवा गप्प राहा. राग व्यक्त केल्याने नेहमी तुमचे नाते बिघडते. रागवल्याने राग करणाऱ्या व्यक्तीचे नुकसान होते. गुरु पुढे म्हणतात, राग व्यक्त केल्याने तुमचे नाते देखील बिघडते आणि नुकसान होत असते. जसे की एखादा साप जंगलातून पळून जाऊन एका राजाच्या घरी पोहोचला. लोक त्याला पकडण्याचा खूप प्रयत्न करतात, परंतु तेव्हा तो साप खूप संतापलेला असतो आणि स्वतः एका घरात पडलेल्या एका तलवारीला गुंडाळून सुरुवात करतो आणि स्वतःला गुंडाळण्यात सुरुवात करतो. त्यामुळे हळूहळू त्याचे शरीर कापले जाते. अगदी त्याचप्रमाणे आपला रागही तलवारीप्रमाणे आपल्या शरीराला कापत असतो, टोचत असतो. रागाचे नियंत्रण करता आला पाहिजे. तुम्ही ध्यानात मिळवाल. गुरु पुढे म्हणतात की हाच मार्ग आहे की रागाचे नियंत्रण तुम्ही ध्यानामध्ये करू शकता. ध्यानाचा सराव करा. त्यामुळे राग वाढवणारे शरीरातले सर्व हार्मोन्स तुमच्या नियंत्रणात राहतील, ज्यामुळे शरीर सहज रागावर नियंत्रण ठेवेल. पण एक मार्ग असाही आहे, जेव्हाही तुम्हाला राग येतो तेव्हा तुम्ही समजून घेण्याचा प्रयत्न करा, माझा राग योग्य आहे की नाही, जिथे बोलायचे आहे की नाही. स्वतः आकलन करू शकाल. मग तुम्हाला कळेल की आपल्याला राग यायला हवा की नाही. तरीही तुम्हाला राग येत असेल तर तिथून दूर जाण्याचा प्रयत्न करा, तिथून निघून जा. तुमचे मन आपोआप शांत होईल. चौथी गोष्ट, चौथा प्रसंग असा आहे की जिथे तुम्ही गप्प बसले पाहिजे तिथे तुमच्या त्या मुद्द्याचा संबंध नाही. तुम्ही विनाकारण दुसऱ्याच्या मुद्द्यावर बोलला तर समोरच्याचा तुमच्यावर असणारा विश्वास तो बसणार नाही. यात फक्त आणि फक्त तुमचं नुकसान आहे. दोन लोकांच्या वादात अजिबात अडकू नका. जर समोरची व्यक्ती तुम्हाला त्यांचा वाद मिटवण्यासाठी बोलवत असेल तरच तिथे जा. जोपर्यंत ती व्यक्ती तुम्हाला बोलवत नाही तोपर्यंत एखाद्याच्या वैयक्तिक आयुष्यात हस्तक्षेप करू नका. पाचवी गोष्ट, पाचवा प्रसंग असा आहे जिथे माणसाने अत्यंत हुशार आणि मौन बाळगले पाहिजे.
तुमच्या बोलण्याने कोणाचे नुकसान होऊ नये. जर तुमचे शब्द इतर व्यक्तीच्या, कुटुंबाच्या किंवा मित्राच्या प्रतिष्ठेवर काही परिणाम करत असतील तर तुम्ही शांत राहावे. एखाद्याच्या कुटुंबाबद्दल किंवा मित्राबद्दल वाईट बोलण्याने तुमचे वाईट होईल. ते सहज नष्ट होऊ शकते. ते शब्दाने मोठे करू नका. ओरडून न बोलता शांत बोलण्याचा प्रयत्न करा. आणि जर तुम्ही ओरडल्याशिवाय काहीही बोलू शकत नसाल तर तुमच्यासाठी गप्प राहणे हिताचे आहे. जास्त बोलण्याने नेहमी गोष्टी बिघडतात. कधीकधी खूप मोठं बोलण्याने नाती तुटतात. त्यामुळे कमी आवाजात आणि गोडव्या आवाजात बोलावे. आपण मित्रांसोबत चेष्टा करतो तेव्हा आपल्या बोलण्याने कोणाचाही अनादर होणार नाही याची काळजी घ्या. विनोद नेहमी शब्दांमध्येच ठेवा, जिथे कोणी तुमच्या शब्दांनी दुखवले जाणार नाही. सहावा प्रसंग असा आहे, गुरु शिष्यांना म्हणतात, सहावा प्रसंग, एखादी व्यक्ती तुमच्यासमोर तिसऱ्या व्यक्तीबद्दल वाईट बोलत असेल तेव्हा तुम्ही गप्प बसून ऐकून घ्या. आपले मत व्यक्त करू नका, कारण जो आज तुमच्यासमोर तिसऱ्या व्यक्तीबद्दल बोलतो तो उद्या तुमच्याबद्दल सुद्धा बोलू शकतो. म्हणूनच तुम्ही काही न बोलता नीतिशास्त्रानुसार जो माणूस तोंड बंद ठेवतो आणि हुशारीने काम घेतो तो शहाणा असतो. विनाकारण बोलणे कोणाबद्दल हे चुकीचे आहे. कधीकधी अशा ठिकाणी तोंड न उघडण्यातच शहाणपणा असतो. नंतर सातवा प्रसंग, त्यावेळी गुरु म्हणतात की जेव्हा कोणीही तुमच्या भावना समजून घेत नाही तर तुम्हाला वाटत असेल की कोणीतरी तुमच्या भावना, दुःख किंवा त्रास शब्दात समजत नाही व समजून घेण्याचा प्रयत्नही करत नाही, तुमचे म्हणणे लक्षपूर्वक ऐकत नाही, लक्षसुद्धा देत नाहीत, त्यामुळे अशा व्यक्तीसमोर गप्प बसावे, कारण अशा लोकांना तुमच्या भावना आणि दुःखाची पर्वाच नसते. अशा लोकांना तुमचे रहस्य सांगून तुम्हाला नंतर पश्चाताप होईल. त्यामुळे अशा व्यक्तीला तुमच्या मनात काय आहे ते सांगू नये. जर तुम्हाला वाटत असेल की समोरची व्यक्ती काय बोलत आहे ते समजू शकत नाही, तुमच्या भावना समजू शकत नाही, त्यामुळे तिला तिथे बोलू नये. अशा वेळी तुमचा विनोद बनेल. जेव्हा तुम्हाला वाटू लागते की समोरची व्यक्ती तुमच्या भावना योग्य प्रकारे समजून घेत आहे तेव्हा तिच्याशी बोला, तुमचे मन मोकळे करा, तरच तुम्ही त्या व्यक्तीला आपल्या मनातले सर्व सांगावे, अन्यथा शांत राहावे.
आठवा प्रसंग. गुरु म्हणतात, आठवी गोष्ट म्हणजे एखादी व्यक्ती तुम्हाला त्याचे दुःख किंवा समस्या सांगत असेल तर याचा अर्थ असा होतो तुम्हाला स्वतःचा चांगला मित्र अथवा जिवलग समजत असतो. अशा परिस्थितीत त्याला ताबडतोब उपाय सांगण्याऐवजी शांत राहा. त्याच्या वेदना आणि समस्या ऐका. त्याचे दुःख, समस्या जे काही आहे ते कोणाला सांगू नका. या गोष्टी अनेक वेळा सांगितल्याने वेदना कमी होतात. तो कदाचित तुम्हाला त्याचे दुःख सांगत आहे कारण त्याला असे वाटते की तुम्ही ह्या गोष्टी कोणालाही सांगणार नाही, म्हणून त्या गोष्टी तो तुमच्याशी शेअर करत आहे, आपले दुःख तुमच्यासमोर व्यक्त करत आहे. तुम्ही शांत राहून ऐकून घ्या, त्याचा त्रास कमी होतो, त्याच्या मनावरील ओझे हलके होते. नववी गोष्ट म्हणजे जिथे दुष्ट स्वभावाचे लोक राहतात, शिव्या देत असतात, त्यामुळे तिकडे जाऊ नका. अशा ठिकाणी शांत राहा, म्हणजे तुम्ही तुमची प्रतिक्रिया न देता तिथून निघून जा. कारण ज्यांची वाईट बोलण्याची प्रवृत्ती असते, दुष्ट स्वभावाचे असतात, अशा वेळी तुम्ही त्यांना समजवू शकत नाही. त्यांचे मन पूर्ण शांत होईल तेव्हाच ते तुमचं ऐकतील. अशा ठिकाणी तुम्ही शांतच राहिलेलं चांगलं. 10. गुरु पुढे 10वा प्रसंग सांगतात, तुमच्या यशाचे रहस्य सर्वांना सांगू नका. बऱ्याचदा असे घडते की काही लोक त्यांना खूप लवकर यश मिळते, ते सर्वत्र आपल्या यशाबद्दल बढाई मारू लागतात. अशा स्थितीत काय होते की तुमच्या यशाने लोकांना आनंद होत नाही. जर तुम्ही तुमच्या यशाबद्दल जबरदस्तीने लोकांसमोर बढाई मारत असाल तर लोकांची नकारात्मक ऊर्जा तुमच्यावर परिणाम करू शकते. जेव्हा तुम्ही यशस्वी व्हाल तेव्हा सर्वांना कळेलच की तुम्ही यशस्वी झाला आहात. बढाई मारल्याने तुमचेच नुकसान होते. एवढे बोलून गुरु म्हणाले, शिष्यांनो, आज एवढेच. जर तुम्ही सर्वांनी माझ्या या 10 गोष्टींचे पालन केले व या गोष्टी आयुष्यात स्वीकारल्या तर अनेक समस्यांपासून सुटका होईल. इथून निघून गेल्यावर माझे शब्द तुमच्या आयुष्यात आशीर्वादापेक्षा कमी नाहीत. मित्रांनो, मला आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि या व्हिडिओमध्ये चांगले शिकायलाही मिळले असेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.